तर hi guys, welcome to my new vlog. आणि मी देवाचं झाड आहे ते.
आता आम्ही इकडे सर्वजण आमच्या बॅग घेऊन चाललो आहेत आता. बघा गाईज, इकडे पुरी भाजी मागवलेली आहे. हे बघा इकडे.
हे बघा, हिचा डोसा आलेला आहे.
साठी आता आपल्या आम्हाला दोनशे चार
पायऱ्या चढायच्या.
चढायचे आहेत. दोनशे चार पायऱ्या चढायच्या आहेत आता आमच्या.
तर hi guys, welcome to my new vlog. आणि मी कालचा ब्लॉग कंटिन्यू करत नाही आहे, कारण काय आम्ही जेवून आलो आणि झोपून राहिलो, कारण आम्ही खूप काल प्रवास केलेला. त्यामुळे आता मी हा डे टूचा ब्लॉग सुरू करत आहे. आणि तुम्ही बघू शकता की आम्ही जी रूम घेतली आहे ती मंदिरापासून एकदम जवळ आहे. इथून मंदिर पण दिसतं. हे हनुमानाचं मंदिर, देवीचं मंदिर आहे, ते मी तुम्हाला खाली गेल्यावर दाखवेनच, कारण गल्ली आहे आणि या गल्लीतून जावं लागतं. आणि आम्ही घेतली रूमवरती. इथे बघू शकता तुम्ही, इथे पण दुकाने आहेत. आणि हे आहे झाड आणि हे पण ते मंदिर आहे. आणि मी तुम्हाला आता खालचं दाखवून आणते. तर हा बघा, तुळजाभवानी देवीचा एक फोटो लावला इथे. किती भारी आहे फोटो, बघू शकता तुम्ही. आणि इथे खाली अशी गल्ली आहे, ते बघा. आणि मग अशी आपण जी वरून जे मंदिर बघितलं ते हे होतं. तर आपण वरती आम्ही सगळे सात वाजता उठलो, फ्रेश झालो आणि आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या देवीच्या मंदिराकडे दर्शनाला. तर मी आले परत आमच्या रूमवर आणि इथे राहण्याची उत्तम सोय आहे आणि याला पण आहेत रूम्स. गाईज, मला खाली जायचं आहे, कारण आम्हाला अजून नाश्ता पण करायचा आहे. त्यामुळे आता आम्ही जाणार आहोत खाली आणि नाश्ता नाश्ता करूनच मग तिथून दुसऱ्या देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. दे देवाचं झाड आहे, त्याचं पान आहे ते इथे पडलंय, ठेवून देते देवाचं आहे म्हणून. हा आहे हिचा आजचा लुक. हा आहे आम्ही अक्कलकोट येथे घेतलेला प्रसाद आणि हा आहे केशरचा पेढा. तो
आता आम्ही इकडे सगळं पॅक करून आता खाली चाललो आहे. आता आम्ही इकडे सर्वजण आमच्या बॅग घेऊन चाललो आहेत आता खाली. आणि अजून काय आईबाबांचं आवरलं नाही, अजून ते आवरतात. आणि व्ह्यू चल जिच्याकडे आई येते आता.
जाऊया पुढे. तर गाईज, आता मी चालली आहे वरती परत, कारण मला हे जे कुलूप आहे ते वरती परत लावून यायचं आहे.
तर मी हे इथे कुलूप लावते आणि जाते परत खाली. देवीचं मंदिर आमच्या रूमपासून एकदम जवळ. तर गाईज,
वायुसुत हनुमान आहे. चला चलो वापस जाऊया आता. मी नाश्ता करायला उतरलोय हॉटेल कामत. हे बघा, आता आम्ही इकडे चेअर्सवर बसलो.
आणि गाईज, मी मागवली आहे पुरी भाजी, माझ्या मम्मीने मागवली आहे इडली सांबर, माझ्या पप्पाने पण मागवली पुरी भाजी आणि आजीने मागवली उत्तप्पा. आम्ही
बघा गाईज, इकडे पुरी भाजी मागवलेली आहे आणि
आणि हे सांबर, बटाट्याची भाजी, कोशिंबीर, ही मटकीची भाजी, हे लोणचं आणि इथे खूप साऱ्या पुरी दिलेल्या आहेत आणि इथे पापड दिलेला आहे.
आणि पापड. सांबर, चटणी, इडली. आई शपथ गाईज, इकडे माझी पण डिश आलेली आहे. आणि हे बघा, इकडे
हे बघा हिचा डोसा.
इकडे मी मागवला डोसा आणि हा खूप मोठा आहे. आणि इकडे सगळेजण आपापले डिश खात आहेत सध्या. आता मी पण खाऊन घेते. हा पा उत्तप्पा इकडे, इकडे पुरी भाजी, इडली सांबार आणि इकडे एवढा मोठा डोसा. किती मोठा उत्तप्पा इकडे. इकडे पुरी भाजी एन्जॉय करतायत, इडली आणि इकडे डोसा आता मी खाणार आहे. हे बघा गाईज, ऑलमोस्ट आमचं हे बघा इकडे आमचं आता हे सगळं खाऊन संपलंय. आता आम्ही चहा मागवली आहे, चहा मागवलेली आहे. आणि इकडेचा पूर्ण डोसा, इकडे इडली, पुरी, सगळं भाजी, इकडे उत्तप्पा अजून अजी खाते. आणि इकडे आमचं सगळं खाऊन झाले आणि आता इकडे आम्ही चहा मागवली आहे. आता भेटूया गाडीत. आता इकडे सगळं खाऊन संपलंय, आता आम्ही चाललोय. बिल.
आणि हे बघा
आता इकडे आम्ही एक तास प्रवास करून आता एक डायरेक्ट चाललो येरमाळ्याकडे.
गाईज, ही बघा मूर्ती एकदम भारी आहे आणि त्यात आम्ही फोटोशूट करतोय. बघू शकता किती मोठी स्वामींची मूर्ती आहे. तर आता आम्ही पाया पडून घेतो इथे.
तर आता इथे प्रत्येकाचं फोटोशूट होणार आहे. मूर्ती बघा ना किती मोठी आहे. इथे एकदम सुंदर मूर्ती आहे. तर इथे आजूबाजूला बाग आहे, म्हणजे हिरवं हिरवं रान आहे आणि इथे गुलाबाची चाफ्याची फुलं आहेत आणि इथे मध्येच मूर्ती किती भारी वाटतंय. जाऊया आपल्या पुढच्या प्रवासाला. आणि गाईज पवनचक्की आहे, हे ऊर्जा मिळवण्याचे एक साधन आहे. आता आम्ही उतरलोय साईबाबांचं दर्शन घ्यायला. चला आता उतरूया. इथे साईबाबांची एक मूर्ती आहे, तिथे आता मग पाय पडतो आणि फोटोशूट करून घेतो. तर गाईज तुम्ही बघू शकता मूर्ती आहे ती. आता आम्ही चाललोय कॉफी पियायला. तर बघू शकता तुम्ही हॉटेल दाखवतो तुम्हाला.
गाईज इकडे आम्ही आता कॉफी प्यायला थांबलोय. गाईज इकडे आम्ही आता इकडे कॉफी मागवली, ही बघा. आता कॉफी पिऊन आम्ही डायरेक्ट आता जाणार आहोत. तर गाईज आता आम्ही कॉफी पिऊन बाहेर आलेलो आहोत आणि मी मगाशी तुम्हाला बोलले होते की आम्ही नॉनस्टॉप जाणार आहोत, तरी पण इकडे पप्पा बोलले की आपण कॉफी पिऊया. आता मस्त की एनर्जीने आम्ही चाललोय. हे बघा गाईज आता आम्ही पोचलोय.
हे बघा, या आम्ही आता फायनली पोहोचलोय. हे बघा, आम्ही आलो आता. आता आम्ही इकडे आलोय. हे बघा, आणि इकडे जाण्यासाठी आता आपल्या आम्हाला दोनशे चार
पायऱ्या चढायच्या.
चढायचे आहेत. दोनशे चार पायऱ्या चढायच्या आहेत आता आमच्या.
आणि इथे बघा ना, इथे कुत्रा झोपलाय.
हे बघा,
इकडे काय आहे? तर तुम्ही गाईज बघू शकता आम्ही किती वरती आलोय डोंगरावर.
आम्ही तिकडे हे जांभूळ सुद्धा घेतले आहेत आणि हे बघा, मी अर्ध खाल्लं सुद्धा, खूप मस्त आहेत. आणि जेव्हा मी टिश्यू पेपरला पुसले तेव्हा त्याचा नॅचरल पर्पल कलर इकडे लागलाय. वाव.
गाईज आता आम्ही ते थांबलोय आणि इथे कसं आहे सांगू, एक रुपयाचा कॉईन टाकल्यावर आपल्याला हवं तेवढं पाणी घेऊ शकतो. आता आपल्याला हवं तेवढं पाणी घेऊ शकतो. गाईज आता आम्ही इथे जेवायला थांबलोय आणि आता आम्ही पाणी बॉटल सुद्धा घेतली आहे थंडगार पिण्यासाठी. गाईज आता आम्ही ही थाळी मागवलेली आहे. इथे आहे रोटी, पापड, लोणचं, तिळकूट, भात, डाळ, मटकीची भाजी आणि मटार बटाट्याची आमटी. तर गाईज तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या फुलांच्या रोपांच्या कुंड्या आहेत आणि यातील आम्ही काही जी फुलझाडं इथे घेतली, कारण माझ्या आजीला फुलझाडे खूप आवडतात. तिने सांगितलं गाडी एका म्हणजे गाडी आम्ही थांबवून घेतली आणि आजीने सांगितलं इथे कुंड्या बघूया फुलझाडं, आणि त्याच्यातली काही घेतली. बघता बघता इथे पूर्ण पावसाचं वातावरण झालंय, पाऊस पण खूप पडतोय आणि इथे खूप खूप वेगळ्या प्रकारची फुलझाडं पण आहेत.
लग्न आला कोणतरी. तर गाईस, आता आम्ही आलोय कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घ्यायला आणि आता वाजलेत रात्रीचे आठ आणि इथे गर्दी असल्यामुळे आम्ही आता मुखदर्शन घेणार आहोत.
काय?
बघा देवीचे फोटो. तर गाईज, इथे पाऊस लागतोय आणि तरी पण मी शूट करतेय. आता आम्ही चाललोय जिथे आम्ही गाडी पार्क केली आहे, आता पार्किंगच्या ठिकाणी आम्ही जातो. इथे बघू शकता, इथे पण भक्त निवास आहेत, पण इथे नो पार्किंग असं लिहिलेलं आहे. सारे आहेत भक्त. आणि
आता गाईज आम्ही गाडीमध्ये बसतो. आता आम्ही चाललोय बघा.
तर गाईज, हे आहे चप्पल मार्केट.
कोल्हापूरची प्रसिद्ध चामड्याची चप्पल मार्केट.
हे आहे डीमार्ट. आम्ही आता काही पोचलो नाही. आता वाजलेत बारा वाजले आहेत आणि अजून आम्ही कणकवलीला पोचलो नाही आहेत. कणकवलीला पोचायला अजून एक तास बाकी आहे. त्यामुळे आता खूप थकायला झाले, त्यामुळे आता वेळ झाली आहे ब्लॉग इथेच एंड करायची. तर आम्ही आता ब्लॉग एंड करत आहोत. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.